मुख्यमंत्र्यांकडे करणार आहेत आणि शालेय पोषण आहार योजनेत नेमका कसा घोटाळा झालाय हे सांगणारा न्यूज एटीन लोकमतचा हा रिपोर्ट आता आपण बघितला. यानंतर पुढची बातमी आपण बघणार आहोत. अयोध्येतल्या राम मंदिराचं भूमिपूजन पाच ऑगस्टला होणार आहे आणि याच भूमिपूजनाच्या निमित्तानं राज्यातल्या मंदिरांबद्दलचं राजकारण देखील आता सुरू झालेलं आहे. पाच ऑगस्टला राम मंदिराचं अयोध्येत भूमिपूजन होत असताना आता राज्यातली सगळी मंदिरं मंदिरं सकाळपासून संध्याकाळपर्यंत खुली ठेवा अशी मागणी राज्यातल्या उत्तर भारतीय मोर्चानं केली आहे. आज याबाबत भाजपचं शिष्टमंडळ राज्यपालांची भेट घेईल. याआधी मुख्यमंत्र्यांना लिहिलेल्या पत्राचं उत्तर मिळालं नसल्यानं ते आता राज्यपालांची भेट घेणार असल्याचं कळतं आहे. आपण बघतोय मंदिरांसंदर्भात आता भाजपनं हा पवित्रा घेतलेला दिसतोय. अधिक माहिती घेणार आहोत आमचे प्रतिनिधी विवेक कुलकर्णी आता आपल्या सोबत आहेत. विवेक, भाजपचं नेमकं काय म्हणणं आहे मंदिरांच्या मुद्द्यावर?
रेणुका, पाच तारखेला पाच ऑगस्टला अयोध्येमध्ये राम मंदिराचं भूमिपूजन होणार आहे आणि त्या दिवशी राज्यातली सगळी मंदिरं ही भाविकांना खुली करून देण्यात यावी अशी मागणी भारतीय जनता पक्षाच्या राज्यातल्या उत्तर भारतीय मोर्चाचे अध्यक्ष संजय पांडे यांनी केलेली आहे. आणि या संदर्भात ते आज राज्यपाल भगतसिंग कोश्यारी यांची दुपारी भेट देखील घेणार आहेत. त्यांनी या संदर्भात यापूर्वी राज्याचे मुख्यमंत्री Uddhav Thackeray यांना पत्र लिहिलेलं होतं. मात्र ह्या पत्राचं कोणतंही उत्तर न आल्यामुळे आता राज्यपालांची भेट घ्यायचं भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांनी ठरवलेलं आहे. भारतीय जनता पक्षाचं एक शिष्टमंडळ जाईल आणि राज्यपालांना या संदर्भातली मागणी करणार आहे. आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की कोरोनामुळे राज्यामध्ये देशामध्ये जी परिस्थिती उद्भवलेली आहे त्यामध्ये धार्मिक स्थळं अजून खुली करण्यात आलेली नाहीत, ती बंद आहेत. मात्र राम जन्मभूमी तिथलं भूमिपूजन हा हिंदू धर्मियांविषयी मोठा कार्यक्रम आहे, तो मोठा दिवस आहे आणि म्हणून राज्यातल्या सगळ्या भाविकांना मंदिरात जाऊन त्या दिवशी देवाचं दर्शन घेता यावं, हा दिवस दिवाळीसारखा साजरा केला पाहिजे अशी भारतीय जनता पक्षाची मागणी आहे आणि त्यामुळेच त्यांनी आता राज्यपालांची भेट घ्यायचं ठरवलेलं आहे.
हम्म
मात्र फिजिकल डिस्टन्सिंगचे जे काही नियम आहेत ते पाळले जात नाहीत आणि संसर्ग राज्यात देखील वाढतोय. काल देखील पाहिलं आपण की अकरा हजारांपेक्षा जास्त रुग्ण राज्यामध्ये त्यांचं निदान झालेलं होतं आणि त्यामुळेच कुठलंही धार्मिक स्थळांना किंवा सार्वजनिक ठिकाणी जिथं खूप गर्दी होते तिथं एकत्रित जमायला राज्य सरकारतर्फे अजूनही काही निर्बंध आहेत आणि म्हणूनच अशा प्रकारे मंदिरं खुली करण्याविषयी राज्य सरकारने स्पष्ट केलेलं आहे की हा संसर्ग जास्त वाढू शकतो, त्यामुळे मंदिराशी खुली करता येणार नाहीये आणि त्यानिमित्तानं पुन्हा एकदा राज्यामध्ये मंदिराचं राजकारण सुरू झालं आहे असंच म्हणावं लागेल. रेणुका.
निश्चितच धन्यवाद या माहितीबद्दल. आपण बघतोय भाजपनं आता याबद्दलची मागणी करणार आहेत आणि शिष्टमंडळ देखील आज भेट आहे. धन्यवाद विवेक या सगळ्या माहितीबद्दल. आपण बघतोय हा मुद्दा तर आहेच आणि एकीकडे कोरोना अपडेट आपण घेणार आहोत. देशभरात आज किती रुग्णांची वाढ झाली गेल्या चोवीस तासात याची आकडेवारी आता आपण बघणार आहोत, कारण देशात कोरोनाग्रस्त रुग्णांची आतापर्यंतच्या उच्चांकी वाढीची नोंद झाली आहे. चोवीस तासात तब्बल पंचावन्न हजार अठ्ठ्याहत्तर नव्या रुग्णांची नोंद झाली आहे. देशातल्या कोरोनाबाधितांचा आकडा सोळा लाख अडतीस हजारांवर पोहोचलाय. हा देशातल्या कोरोना रुग्णांचा नवा उच्चांक आहे. कोरोनामुळे गेल्या चोवीस तासात सातशे एक्क्याण्णव कोरोना रुग्णांचा, माफ करा, सातशे एकोणऐंशी रुग्णांचा मृत्यू ओढवलाय. देशातल्या कोरोना स्थितीबद्दलची चिंता वाढवणारी ही बातमी आता आपण बघतोय. देशातला कोरोना रुग्ण बरं होण्याचा दर चौसष्ट पूर्णांक चोपन्न टक्क्यावर आहे असं देखील कळतंय. यानंतर पुढची बातमी आपण